नमस्कार. साईची आई खूपच खुश असते, कारण तिला असं वाटतं की साईने दिलेली साडी रमा नेसले म्हणजे रमाने लग्नाला होकार दिलाय. म्हणून ती लगेच रमाजवळ जाते आणि रमाला बोलते, रमा रमा खरंच खरंच तू आज मला खुश केलंस. तेव्हा रमा बोलते, काय झालं काकू, कशाबद्दल बोलताय तुम्ही? आणि त्याच वेळेला तिथे अक्षयसुद्धा पाठीमागे उभा असतो. तेवढ्या साईची आई बोलते, अगं रमा तू तू साईशी लग्न करण्यासाठी होकार दिलास ना? हे ऐकल्यानंतर रमाला खूप मोठा धक्का बसलेला असतो. रमा बोलते, तुम्ही काय बोलताय मला कळतच नाही. तेव्हा लगेच साईची आई बोलते, रमा अगं असं काय करतेस, मीच तर त्याला सांगितलं होतं की ही साडी तुला दे म्हणून, आणि तेव्हाच त्याने ही साडी तुला दिली. तेव्हा लगेच रमा बोलते, काय, ही साडी साईने दिली मला? तेव्हा लगेच साईची आई बोलते, हो ही साडी तर साईने दिली तुला आणि त्याच्यासोबत हिरवा चुडा सुद्धा दिला होता. हे ऐकल्यानंतर रमाला सगळं काही स्पष्ट समजतं आणि रमा चांगलीच हादरते. रमा स्वतःशीच बोलते, बाप रे, म्हणजे मी सगळ्याच गोष्टींची वाट लावली तर आता काय करू मी, मलाच कळत नाही आहे, पण आता काय केलं पाहिजे. तेवढ्यात मात्र अक्षय खूपच घाबरलेला असतो, त्याला खूप मोठा धक्का बसतो. अक्षय स्वतःशीच बोलतो, म्हणजे रमाने साईशी लग्न करण्यासाठी होकार दिलाय. रमा रमा तू असं का केलंस? म्हणजे रमा आता त्या साईशी लग्न करणार. तेवढ्यात मात्र रमा साईच्या आईला बोलते, काकू प्लीज तुमचा काहीतरी गैरसमज झालाय. तेव्हा लगेच साईची आई बोलते, गैरसमज आणि माझा, अगं माझा कसला गैरसमज होईल, तू काय बोलतेस कळतंय का तुला? अगं तू जरा विचार कर. तेव्हा लगेच रमा बोलते, काकू प्लीज मला नव्हतं माहिती ही साडी साईने दिले म्हणून, आणि तुम्ही काय बोलताय काकू प्लीज जरा विचार करा, मला तर असं वाटलं की ही साडी यांनी दिली म्हणून. तेव्हा मात्र अक्षय रमाकडे बघत बसतो आणि अक्षय स्वतःशीच बोलतो, म्हणजे रमाचा गैरसमज झालाय, रमाला असं वाटलं की ही साडी मी दिली आहे म्हणून ती नेसली आहे. तेव्हा लगेच साईची आई बोलते, रमा प्लीज असं नको बोलूस, रमा तू काय बोलतेस कळतंय का तुला? रमा अगं जरा विचार करून बोल ना. तेव्हा लगेच रमा बोलते, नाही मला विचार करायचाच नाहीये आणि खरं सांगू का या गोष्टीवरती मला काहीच बोलायचं नाही. तेव्हा मात्र तिथे साई आलेला असतो आणि साई बोलतो, काय झालं अगं आई बोल ना ग. तेव्हा लगेच साईची आई बोलते, अरे बघ ना रे ही पोट्टी काय बोलते ती, या पोट्टीला मीच तुला साडी द्यायला सांगितलं होतं ना, आणि आता ही तुझ्याशी लग्न करायचं नाही म्हणून सांगतीये.
तेव्हा साई बोलतो, रमा रमा तुम्ही असं का करताय? रमा तुम्ही माझ्या भावनांशी खेळताय का? तेव्हा रमा बोलते, साई प्लीज तुम्ही तरी असं नका ना म्हणू. साई मी तुमच्या भावनांशी नाही खेळत. खरंच मला माहिती नव्हतं की ही साडी तुम्ही दिली आहेत म्हणून, नाहीतर मी ही साडी नेसलेच नसते. हे ऐकल्यानंतर साईला खूप मोठा धक्का बसतो आणि तो स्वतःला सावरू शकत नाही. तेवढ्यात मात्र साईच्या आईला चक्कर आलेली असते. त्यावेळेला रमा तिला पकडायला जाते. तेव्हा मात्र साई रमाला हात दाखवतो आणि म्हणतो, नको, मला तुमच्या मदतीची गरज नाहीये. तुम्ही जेवढा आम्हाला धक्का द्यायचा होतात ना तेवढा दिलाय, आणि प्लीज प्लीज आता तुम्ही इथून निघून जा रमा. तेव्हा रमा बोलते, साई तुम्ही असं काय करताय? साई प्लीज समजून घ्या ना. तेव्हा साई बोलतो, आजपर्यंत मी तुम्हाला समजूनच घेत आलोय रमा, पण तुम्ही मात्र प्रत्येक वेळेला माझ्या भावनांशी खेळत राहिलात. तेव्हा मात्र रमाच्या डोळ्यात पाणी येतं, पण साई रमाकडे बघत सुद्धा नाही आणि त्याच्या आईला घेतो आणि तिथून निघून गेलेला असतो. तर इकडे रमा सुद्धा रडकुंडीला आलेली असते. रडकुंडीला आलेल्या रमाला बघून अक्षयला तिच्या जवळ जाण्यापासून तो स्वतःला थांबवूच शकत नाही आणि अक्षय रमाजवळ जातो आणि रमाला बोलतो, रमा शांत हो. तेव्हा रमा अक्षयला मिठी मारते आणि म्हणते, प्रत्येक वेळेला माझं नशीबच का फुटकं? जेव्हा जेव्हा मी सगळं काही नीट करायला जाते तेव्हा तेव्हा माझीच माणसं माझ्यापासून दूर का होतात? खरं सांगायचं तर नियतीने माझ्या नशिबात असंच लिहिलंय का? आणि ती जोर जोरात रडायला लागते. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, रमा शांत हो, सगळेजण तुझ्याकडे बघताय. तेव्हा लगेच रमा म्हणते, आता साईनी साईंनी गैरसमज करून घेतला, त्यात माझी काय चूक? मला तर माहिती सुद्धा नव्हतं की त्यांनी ही साडी दिली नाही तर मी नेसले सुद्धा नसते. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, रमा तू गाडीमध्ये बस. तेव्हा रमा बोलते, नाही मी आले, आणि रमा तिथून निघून जाते. पण अक्षयला मात्र खूप आनंद झालेला असतो. अक्षय स्वतःशीच बोलतो, म्हणजे ज्या रमावरती मी मनापासून प्रेम करायचो त्या रमाचं सुद्धा माझ्यावरती मनापासून प्रेम आहे. ती रमा सुद्धा माझ्याशिवाय राहू शकत नाही आणि मी मात्र नको ते करत होतो. मी असं का वागत होतो? असं वागून मला काय मिळत होतं? पण खरं सांगायचं तर मला आता हा विषय खूपच अवघडल्यासारखा वाटतोय. म्हणजे मी त्या मालविकाशी लग्नाला होकार दिला आणि रमा मात्र इथे स्पष्टपणे साईला नाही असं बोललीये. म्हटल्यावरती रमा फक्त आणि फक्त माझीच आहे आणि ती माझीच राहणार.
तेवढ्यात तिथे इरावती आलेली असते आणि इरावती अक्षयला बोलते, अक्षय अरे तुझ्या चेहऱ्यावरती एवढा आनंद? तेव्हा अक्षय बोलतो, आत्या आत्या अगं काय सांगू मी तुला, मला खूप आज आनंद झालाय. कधी एव कधी एकदा तुझ्याजवळ व्यक्त होतोय असं झालंय. तेव्हा इरावती बोलते, काय झालं अक्षय? तेव्हा पार्वती आजी तिथे आलेली असते आणि पार्वती आजी अक्षयच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून बोलते, अक्षय तू आज खुश आहेस हे बघून मला खरंच खूप भारी वाटलं. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आई आजी तुला सांगू का, आजपर्यंत जी गोष्ट मी माझ्या मनाला समजवत होतो, ज्या गोष्टीवरती विश्वास ठेवत होतो, ती गोष्ट आज माझ्या समोर आली. खरं सांगायचं तर मी चुकीचा विचार करत होतो आई आजी, आई आजी मी खरंच चुकलो. तेव्हा लगेच इरावती बोलते, अक्षय अक्षय अरे शांत हो, कशाबद्दल बोलतोयस तू? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आत्या अगं रमाचं फक्त आणि फक्त माझ्यावरती प्रेम आहे. तेव्हा इरावती दचकते, तिला काय बोलावं तेच समजत नाही. इरावती बोलते, अक्षय अरे काय बोलतोयस तू, तुला कळतंय का तू काय बोलतोयस ते? अरे जरा विचार कर. तेव्हा लगेच अक्षय मोठ्याने बोलतो, नाही मला विचार करायची गरजच नाहीये, कारण मला सगळं काही समजून चुकलंय. आत्या अगं अगं माझं सगळं म्हणणं तुला पटत नसेल, पण एक गोष्ट मात्र नक्की, माझ्यावरती विश्वास ठेव आत्या, मी जे काही बोलतोय ना ते योग्य आहे. तेव्हा मात्र इरावती त्याच्याकडे बघतच बसते. त्यावेळेला इ- इरावती बोलते, अक्षय तू हे कशावरून बोलतोयस? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, खरं सांगू मी कशावरून बोलतोय तर नीट ऐक आत्या, मला पूर्णपणे खात्री पटली की रमा फक्त आणि फक्त माझीच आहे आणि माझीच राहणार. तेव्हा मात्र इरावती बोलते, याला काय झालंय, हा असं का वागतोय? आणि खरं सांगायचं तर याचं असं वागणं मला खरंच खूप धक्कादायक वाटतंय. तेवढ्यात मात्र मोठ्यानी मालविका बोलते, काय चाललंय तुमचं आणि तुम्ही सारखं सारखं तिचं नाव का घेताय? एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही चुकीचं वागताय आणि तुम्हाला असं वागून काय मिळतंय? प्लीज तुम्ही हे सर्व थांबवा ना, तुम्ही मला लग्नाला होकार दिलाय. तेव्हा अक्षय बोलतो, मालविका सॉरी, पण मला तुझ्याशी लग्न नाही करायचं. तर इकडे साई त्याच्या आईला घेऊन रूमवरती आलेला असतो. त्यावेळेला लगेच साईची आई साईला म्हणते, खरं सांगायचं तर तू त्या पोट्टीचा नाद करू नकोस. अरे ती पोट्टी प्रत्येक वेळेला तुला नाराज करते आणि तू मात्र तिच्या पाठीपाठी करतोस, असं का करतोयस? स्वतःला सावरणारे. तेव्हा लगेच साई बोलतो, कसा सावरू? आजपर्यंत फक्त आणि फक्त रमावरतीच प्रेम केलं, त्यांचाच विचार केला, त्यांच्या सोबत राहण्याचा विचार केला.
रमाला मला मिळवायचं आहे. तेव्हा लगेच साईची आई बोलते, अरे प्रेम आहे ना तुझं तिच्यावरती, मग प्रेम कधी मिळवायचं नसतं. तुला कळतंय का तू काय बोलतोयस ते? तेव्हा साई बोलतो, मग काय करू, रमाला पुन्हा एकदा त्या अक्षयची होताना बघू का? तेव्हा लगेच मोठ्यानी साईची आई बोलते, हे बघ बाळा, रमाचं तुझ्यावरती प्रेम नाही. अरे गेली सात वर्ष ती अक्षयपासून लांब राहिली, तरी सुद्धा तिने कधीच तुझ्याकडे त्या नजरेने पाहिलं नाही. अरे त्या पोट्टीच्या मनात फक्त आणि फक्त अक्षयच आहे आणि ती त्याच्याशिवाय दुसऱ्या कोणाचाही विचार करू शकत नाही. तेव्हा मात्र साई बोलतो, त्यांना विचार करावा लागेल. माझं त्यांच्यावरती प्रेम आहे तर मला त्यांना स्वीकारावं लागेलच आणि या गोष्टीसाठी मी त्यांना कधीच माफ करणार नाही. आता ते जे काही वागले त्याचं उत्तर मात्र मी त्यांना देणारच आणि ते दिल्याशिवाय मी गप्प बसणार नाही.
आहेत ना.
तेव्हा मात्र रमा मोठ्याने बोलते, साई प्लीज एवढ्या टोकाचा उल्लेख करू नका. साई प्लीज शांत राहा. साई तुम्ही असा विचार का करताय? साई तुम्ही जर का माझ्या बाजूने विचार केला तर बरं होईल. त्यावेळेला लगेच साई बोलतो, रमा तुमच्या बाजूने विचार करू म्हणजे मी नक्की काय करू? रमा तुम्ही माझ्या बाजूने विचार करताय का? स्वतःच्या मनाला विचारा रमा, तुम्ही किती चुकीचं वागताय ते. तेव्हा लगेच रमा बोलते, तुम्हाला माझं वागणं चुकीचं वाटत असेल पण प्लीज मी नाही करू शकत तुमच्याशी लग्न आणि मला तुमच्याशी लग्न करण्यात अजिबात इंटरेस्ट नाहीये. प्लीज तुम्ही विचार करून बोलत जा. तेव्हा मात्र साईला खूपच राग आलेला असतो. तेव्हा लगेच रमा बोलते, साई मी तुम्हाला दोघांनाही सांगते, साई तुम्ही फक्त आणि फक्त माझे मित्र आहात. एक मित्र म्हणून तुम्ही मला माझ्या आयुष्यात कायम पाहिजे आहात. पण जोडीदाराचा जर का उल्लेख करत असाल तर जोडीदार म्हणून मी फक्त आणि फक्त अक्षयचाच विचार करते, बाकी कोणाचाही नाही. तुम्ही जर का असा विचार करत करत असाल तर तुम्ही चुकीचं करताय. तेव्हा मात्र साई बोलतो, काय कमी आहे माझ्यात, मी तुम्हाला सुखी ठेवूच शकतो रमा. तेव्हा लगेच रमा बोलते, तुम्ही ठेवाल ना मला सुखी, पण तुम्ही एक गोष्ट मात्र विसरताय. खरं सांगायचं तर तुम्ही माझा विचार नाही करत आहात, तुम्ही स्वतःचा विचार करताय. लवकरात लवकर तुम्ही माझा विचार करावं एवढीच माझी तुमच्याकडे अपेक्षा आहे. तेव्हा साई बोलतो, तुमचा विचार, तुमचा विचार म्हणजे मी काय करायचं रमा, स्वतःला तुमच्यापासून लांब करायचं का? तेव्हा रमा बोलते, हो साई, कारण मला तुमच्यासोबत आयुष्य घालवायचं नाही आहे. साई प्लीज प्लीज तुम्हीच विचार करा. तेव्हा मात्र साई बोलतो, मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही आणि तुम्ही जर का आता ही गोष्ट थांबवलीत ना तर बरं होईल. तेव्हा मात्र साईला खूप राग आलेला असतो. साई लगेच मोठ्याने बोलतो, प्लीज असं नका करू, मला समजून घ्या. तेव्हा लगेच साईची आई बोलते, साई स्वतःला शांत कर, कारण ती फक्त आणि फक्त अक्षयवरतीच प्रेम करते, तुझ्यावरती नाही. आणि हे किती वेळा सांगायचं तुला साई, तू जर का असा विचार करत असशील तर तू चुकीचं करतोयस, प्लीज स्वतःला शांत कर. तेव्हा मात्र साई बोलतो, आई आई तू असं कसं काय बोलू शकतेस? तेव्हा मात्र रमा बोलते, अक्षय खरं सांगायचं तर मी तुम्हाला सर्व काही सांगितलंय, अक्षय माझा श्वास आहे, मी त्यांच्याशिवाय राहण्याचा विचारच नाही करू शकत. आणि तरीसुद्धा जर का तुम्हाला असं वाटत असेल की मी तुमच्यासोबत राहावं तर एक गोष्ट लक्षात ठेवायची, मी तुमच्यासोबत नाही राहू शकत आणि मला आता या विषयावर नाही बोलायचं. तेव्हा लगेच मोठ्यानी साई बोलतो, वा रमा वा, शेवटी तुम्ही करूनच दाखवलं तुम्हाला जे करायचं होतं ते. रमा तुम्ही माझा विचार नाही करत आहात, तुम्ही फक्त आणि फक्त स्वतःचा विचार करताय. रमा तुम्ही जर का माझा विचार केला तर तुम्ही असं वागणार नाही. तेव्हा मात्र रमा खूपच चिडलेली असते आणि रमा मोठ्याने बोलते, बस झालं आता, आता हा विषय नाही वाढवला तर बरं होईल, कारण साई तुम्हाला काही गोष्टी कळत नाहीयेत. एक गोष्ट मात्र सांगितले ती म्हणजे तुम्ही स्वतःचा विचार करा, बाकी मला कोणत्याच गोष्टीवरती बोलायचं नाही.
पण मी.
मी तुमच्यासाठी नाही आहे साई, ही गोष्ट लक्षात घ्या. तेव्हा मात्र साई खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला रमा तिथून निघून गेलेली असते आणि रमा मोठ्याने बोलते, पुरे झालं आता, आता हा वाद मला नाही वाढवायचा आहे आणि हा वाद जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल.
तेव्हा लगेच रमा इकडे येऊन पार्वती आजीला बोलते, मला काय करावं ना तेच कळत नाही. सगळं काही माझ्या हातातून निसटत चाललंय आणि मला ते सावरताना मात्र नको होतंय. मी काय करू तेच मला समजत नाही. त्यावेळेला लगेच पार्वती आजी रमाला बोलते, स्वतःचं मन शांत कर रमा, सगळं व्यवस्थित होईल. तेव्हा रमा बोलते, कसं शांत करू, मला कळतच नाहीये पार्वती आजी, कसं शांत करू. आणि खरं सांगायचं तर मन शांत करण्यापेक्षा आता जी माझ्या मनाची अवस्था आहे ना ती मला नाही सहन होत आहे. प्लीज प्लीज तुम्हीच सांगा मी कसं शांत करू. तेव्हा मात्र पार्वती आजी रमाला बोलते, रमा नको एवढा विचार करूस, रमा तू स्वतःला त्रास करून घेते. तेव्हा रमा बोलते, माझ्याकडे दुसरा पर्यायच नाही. ज्याच्यावरती प्रेम करते त्याला मात्र मला सावरता येत नाहीये आणि मला गप्प बसावं लागतंय. पण खरं सांगायचं तर मला आता शांत बसून या गोष्टी सगळ्या थांबवाव्याच लागणार आहेत. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अक्षय रमाला मदत करेल का आणि तो साईला समजावू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.